सातारा येथील छत्रपती प्रतापसिंह मंडळाने ऐतिहासिक निर्णय घेत आईसाहेब यांचा विसर्जन मिरवणुकीदरम्यान होणारा भेट सोहळा यापुढे कधीही न घेण्याचा निर्णय घेतला आहे. वर्षानुवर्षे सुरू असलेला हा सोहळा मंडळाचे अध्यक्ष शार्दूल टोपे यांनी इथून पुढे कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय घेतला. याबाबत जाणून घेण्यासाठी सातारकर उत्सुक आहेत. या निर्णय संदर्भात बोलताना अध्यक्ष शार्दूल टोपे यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितले की,
नमस्कार, मी ॲडव्होकेट शार्दूल टोपे. मी सातारकरांना आवाहन करू इच्छितो की आव्हान म्हणण्यापेक्षा एक मंडळाने महत्त्वपूर्ण डिसिजन घेतलेला आहे, निर्णय घेतलेला आहे, तो सांगू इच्छितो की दसऱ्या दिवशी जी भेटीचा सोहळा जो होतो तर त्या सोहळ्यामध्ये मंडळ यापुढे सहभागी होणार नाही आहे आणि त्या सोहळ्याचं आयोजन देखील करणार नाही आहे. हा निर्णय घ्यायच्या पाठीमागं एक महत्त्वाचं कारण म्हणजे असं की मागच्या वर्षी वृत्तपत्रात एक बातमी छापून आली दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी. त्या बातमीमध्ये अनेक तक्रारी त्या भेटीसंदर्भात होत्या, जसं की नागरिकांचा श्वास गुदमरला, अनेकांना भोवळ आल्या, चक्कर आल्या, लहान मुलं हरवली, बऱ्याच गोष्टी त्याच्यातनं दागिने चोरू झाले, अशा बऱ्याच गोष्टी समोर आल्या. त्यामुळं त्याच वर्षी मागच्या वर्षीच मंडळांनी असा निर्धार केला की ही बाब आता गांभीर्याने घेतली पाहिजे आणि ह्या बाबीचा विचार करून भेट सोहळा कुठं जरी सातारकरांच्या जिव्हाळ्याचा आणि श्रद्धेचा जरी प्रश्न असला तरी सुरक्षा दक्षतेच्या कारणास्तव आणि लोकांच्या हिताकरिता जर ह्याच्यात एखाद्याचं जर काय दुर्घटना घडली, एखादा जर अपघात घडला आणि कुणाचा बळी गेला तर कायमस्वरूपी मंडळावर ते गालबोट लागणार आहे. आपल्या सातारा नवरात्र उत्सवाला त्याचं गालबोट लागणार नाही. ह्या सर्व गोष्टींची पार्श्वभूमी लक्षात घेता मंडळाने असा निर्णय घेतलेला आहे की सदर भेट सोहळ्यामध्ये प्रतापसिंह मंडळ आईसाहेबांची मूर्ती त्यामध्ये सहभागी होणार नाही. आणि राहिला प्रश्न धार्मिकतेचा, प्रत्येक भाविकाच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येणार आहेत की तुम्ही परंपरा वगैरे आहे, तर जे नित्यनियमाने धार्मिक कार्यक्रम जे मंडळातर्फे चालू केलेले आहेत, जे चालू आहेत, काकड आरती, महाआरती, नवचंडी होम, दुर्गापाठ, गोंधळ, अजून आराधीचा कार्यक्रम असेल, भजनी मंडळाचा कार्यक्रम असेल, ते सर्व कार्यक्रम नित्यनियमाने आहे असे धार्मिकतेनंच होत आहेत. फक्त सुरक्षा दक्षतेच्या कारणास्तव हा सोहळा जो आहे त्यामध्ये इथून पुढे मंडळ सहभागी होणार नाही, एवढंच माझं सातारकरांना विनम्र माझं एक विनंती आहे. आणि ह्या निर्णयाचं सातारकरांकडून प्रचंड प्रमाणात स्वागत होत आहे. सकाळपासून बरेच जण, जवळजवळ 80-90% लोक येऊन आम्हाला हेच म्हणतायत की तुम्ही जी काय गोष्टी केलेल्या आहेत, जी काय हे डिसिजन घेतलेला आहे तो अतिशय चांगला डिसिजन आहे आणि तुम्ही ह्या पद्धतीनंच नियोजन करा.